प्रयत्न शास्त्राला घराघरात पोहोचवण्याचा लाभला उदंड प्रतिसाद ज्योतिषप्रेमींचा. ज्योतिषशास्त्रातील शास्त्रशुद्ध माहिती, मौलिक ज्ञान घराघरात पोहोचवण्यासाठी, शास्त्राचा प्रचार प्रसार करण्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील असतो. अभिमानाची बाब म्हणजे ज्योतिषप्रेमींकडून देखील आम्हाला नेहमी उदंड प्रतिसाद लाभत आलेला आहे. दोन हजार चोवीस या वर्षातील यूट्यूबकडून प्राप्त झालेली ही आकडेवारी आम्हाला प्रोत्साहन देणारी आहे. या उदंड प्रतिसादाबद्दल सर्व ज्योतिषप्रेमींना मनपूर्वक धन्यवाद. तुमच्या माहितीसाठी ही आकडेवारी मी इथे देत आहे. या दोन हजार चोवीस नववर्षात एक लाख तीस हजार नवीन सबस्क्रायबर झालेत, एक करोड नव्वद लाख व्ह्यू मिळालेत, आठशे अठ्ठ्याऐंशी व्हिडिओ अपलोड केले गेले, तीन लाख वीस हजार लोकांनी लाईक केलं, तेवीस हजार दोनशे लोकांनी कमेंट केल्या आणि दोन लाख दहा हजार लोकांनी शेअर केलं. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तुमचं हे प्रेम, तुमचं हे सहाय्य आम्हाला नेहमीच आमच्या कार्यासाठी प्रेरित करतं. धन्यवाद. शुभम भवतु.